नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भरणेवासियांचं लक्ष वेधत आहेत आमदार योगेश दादा कदम यांच्या विजयाचे बॅनर. चाळीस हजाराच्या फरकाने निवडून येणार, कोणत्याही खात्याचा मंत्री होण्यास तयार, भरत गोगावले यांचं वक्तव्य. युनायटेड हायस्कूलमधील ईव्हीएम अथवा स्ट्रॉंग रूम बाबत कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांची सूचना. मतदानाचा वाढलेला टक्का आणि चुरशीची लढत यामुळे साऱ्यांचं लक्ष उद्याच्या निकालावर. आणि खेड बसस्थानकातील उपहारगृहाला लागलेलं कुलूप अजूनही कायम. पाहणार आहोत सविस्तर वृत्त. अवघ्या कोकणचं लक्ष लागून राहिलेल्या दापोली विधानसभा मतदारसंघात काटोकी टक्कर होणार आहे. उद्या विधानसभेचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र तत्पूर्वीच दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत तशी तयारी देखील केलेली पाहायला मिळते. शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांचे सुपुत्र आणि विद्यमान आमदार योगेश दादा कदम यांच्यासमोर ठाकरे गटाचे उमेदवार माजी आमदार संजयराव कदम यांनी मोठं आव्हान उभं केलंय. या मतदारसंघात योगेश दादा कदम यांचा विजय हा निश्चित मानला जातोय. योगेश कदमांच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी दादांच्या विजयाचे बॅनर लावले. दापोली विधानसभा निवडणुकीत भरघोस मताधिक्याने दुसऱ्यांदा आमदार म्हणून विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर चौका चौकात सर्वांचं लक्ष वेधतायत.
जय महाराष्ट्र. वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका अतिशय आपल्या दापोली खेड मंडणगड मतदारसंघामध्ये शांततेने पार पडल्या आणि विजय हा आमचा निश्चित आहे. आणि तेवीस तारखेला गुलाल हा आम्हीच उधळणार हे वीस तारखेच्या मतदानावरून सिद्ध झालं आहे. विरोधकांनी कितीही उड्या मारू द्या आणि कितीही वल्गना करू द्या, त्यांची स्वप्न ही स्वप्नच राहणार आहेत. काल आमच्या काही कार्यकर्त्यांनी विजयाची बॅनरसुद्धा भजनी नाका येथे लावले होते आणि खरोखरच योगेशदादांच्या माध्यमातून झालेली जी विकास कामं आहेत त्या विकास कामानंच कामांच्या माध्यमातून दादा या ठिकाणी विजयी होणार आहेत.
काही चॅनलवाले पैसे घेऊन बातम्या लावतायत, ते लावून घेऊ द्या. शेवटी कमवण्याचे त्यांना एक संधी आलेली आहे, ते कमवू द्या. आज भाईंच्या जीवावरती जे कोण मोठे मोठे झालेत त्या घोषणा देत आहेत, पण तुम्हाला समजायला पाहिजे की आज तुमची मुलं मुलं आमच्यासोबत आहेत आणि आपण कोणावरती बोलतोय ह्याचं भान प्रत्येकाने ठेवायला पाहिजे. आज ज्या माणसामुळे तुम्ही मोठे झालात, नाहीतर आज तुमची अवस्था काय होती, कोरोनाच्या काळात तुम्हाला मदत कोणी केली होती हे जरा आठवा आणि नंतर का बोलायचे ते बोला. आज भाईंच्या माध्यमातून अनेक हे आपल्या खेड तालुक्यातील अनेक उद्योजक असतील, अनेक शिवसैनिक असतील, एक सामान्य कार्यकर्त्याला भाईंनी मान सन्मान देऊन सर्व कार्यकर्ते मोठे झाले आणि आज भाईंच्या बा बाजूला नाही, म्हणजे विरोधी विरोधी काम करत आहेत. जर विरोधी काम करत असतील काम विरोधी करा. शेवटी प्रत्येकाचे आचार विचार वेगळे असतात, परंतु ज्या नेत्यांना आपल्याला मोठे केले ते कधीही विसरू नका आणि जे जसं या ठिकाणी वागाल त्याची भरपाई तुम्हाला ह्या जन्मी करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. पण तेवीस तारखेला हा गुलाल आमचाच आहे आणि आम्हीच विजयी होणार. तो विजयी रथसुद्धा आमचा ह्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि आम्ही उद्या सकाळी दहा वाजल्यापासूनच मिरवणुकीला दापोली इथून सुरुवात करणार आहोत. आणि मी माझ्या सर्व शिवसैनिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण उद्या सर्वांनी आठ वाजल्यापासून दापोलीमध्ये दादांच्या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा असं आपल्याला आवाहन आणि विनंती करतो.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी देखील विधानसभा निवडणुकीत आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. भरत गोगावले यांनी विधानसभेच्या मतदानानंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी महाडमध्ये दोन लाख अकरा हजार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असल्याचं सांगतानाच पंचेचाळीस हजार मतांची आघाडी आपण घेणार असल्याचं म्हटलंय. विशेष म्हणजे त्यांनी मताधिक्य चाळीस हजारांच्या खाली जाणार नाही असं देखील म्हटलंय. यावेळी मंत्रिमंडळात बसणार असून कोणत्याही खात्याचा मंत्री होण्यास मी तयार असल्याचं देखील गोगावले यांनी म्हटलंय.
चाळीस ते पंचेचाळीस हजारचं आमचं टार्गेट आहे आणि तेवढ्या फरकामध्ये आम्ही निश्चित विजय होऊ. आत्ताच कार्यकर्ते पदाधिकारी सर्व आले होते महायुतीचे, त्यांनी आपापला आढावा दिलेला आहे आणि तो आढावा घेऊन आम्ही चाललेलो आहे आणि खात्री आहे की या वेळेला गेल्या वेळेपेक्षा डबल लीड हा ठरलेला आहे. आम्ही जे केलेली कामं, लोकांना सामोरं जाणं, लोकांच्या सुखादुखात अडीअडचणीत आणि जे काही लाभाच्या योजना जनतेपर्यंत दिलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच हा विजय भरघोस मताचा असणार. हा लेचापेचा विजय नाही आहे.
कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला जाईल?
जल्लोष आम्ही तिन्ही वेळेला केला होता, तसाच चौथ्या वेळेला पण करू. आम्ही कार्यकर्त्यांना नेहमी सांगत असतो, जरी विरोधक हारले किंवा काय, त्यांना वेडंवाकडं काय बोलायचं नाही. आपण आपल्या घोषणा ज्या संघटना आहेत त्या देऊन महायुतीच्या पुढे जाऊया आणि त्यांना वेडंवाकडं बोलून आपलं तोंड खराब करण्यापेक्षा आपण चांगलं बोलून पुढं जाऊ. जनता आपल्याला जसं स्वीकारते तसं आपण पण जनतेचा आदर ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
सम राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येईल अशी अपेक्षा आहे.
शंभर टक्के. जसे आत्ता जर एक्झिट पोल जर आपण पाहिले तर जवळजवळ जे सर्वे झालेला आहे त्यातल्या मला वाटतं नऊपैकी सहा तर सर्वेवाल्यांनी महायुतीचंच सरकार दाखवत आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे.
तर चिपळूण विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानानंतर युनायटेड हायस्कूलमधील स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेले आहे. या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच ठेवण्यात आले. त्यामुळे ईव्हीएम अथवा स्ट्रॉंग रूम बाबत कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांनी दिलंय.
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर सदर मतदानानंतरच्या ई व्ही एम मशीन ह्या युनायटेड हायस्कूल येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. सदर स्ट्रॉंग रूममध्ये तीन टायरची सिक्युरिटी सिस्टीम तैनात करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी काल संध्याकाळी एका हॉटेलच्या जवळ एक वॅगनर गाडीमध्ये चार इसम असल्याबाबतची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्याने केली होती की ते ईव्हीएममध्ये कोणत्या तरी प्रकारची छेडछाड करण्यासाठी किंवा जादूटोणा करण्याकरिता त्या ठिकाणी थांबले असल्याबाबतची त्यांनी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर वॅगनर आणि त्या गाडीतील चार इसमांना पोलीस स्टेशनला चौकशी करता बोलवले. परंतु सदर इसमांच्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची अशा वस्तू आढळलेली नाही आणि ते त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता आल्याचे निष्पन्न झालेले आहे. युनायटेड हायस्कूलमध्ये जी स्ट्रॉंग रूम ठेवण्यात स्ट्रॉंग रूममध्ये ज्या ई व्ही एम मशीन ठेवण्यात आलेल्या आहे त्याच्या दीडशे मीटरच्या बाजूला मुंबई गोवा हायवे आहे, तर दोनशे मीटरवर गुहागर विजापूर हायवे आहे. त्यामुळे या दोन्ही हायवेच्या पूर्ण कॅम्पसमध्ये शंभर मीटरच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही आणि अशी कोणतीही बाब या ठिकाणी नाही झालेली नाही. सदर इसमावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता, त्या त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब घेऊन त्यांनाही सोडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ईव्हीएमच्या बाबतीत किंवा स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत कोणत्याही बाबीवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.
मतदान प्रक्रिया पार पडली आहे आणि आता उत्सुकता लागली आहे ती म्हणजे निकालाची. उद्या विधानसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर होणार आहे. दापोली विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीबाबत सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारसंघातील जनतेला कमालीची उत्सुकता लागून राहिली आहे. मतदानाचा वाढलेला टक्का आणि अत्यंत चुरशीची लढत या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे संजयराव कदम बाजी मारणार की महायुतीचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम हे बाजी मारणार हे काही तासातच आता स्पष्ट होईल.
या मतदारसंघातून या निवडणुकीमध्ये महायुतीचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम, महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम तर मनसेचे संतोष अबगुल, बसपाचे प्रवीण मर्चंडे आणि अपक्ष उमेदवार ज्ञानदेव खांबे, संजय संभाजी कदम, संजय सीताराम कदम, योगेश रामदास कदम आणि योगेश विठ्ठल कदम अपक्ष उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. मात्र खरी लढत ही महायुतीचे आमदार योगेश दादा कदम विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्यात होणार असून यात कोण बाजी मारणार याबाबत सर्वांना उत्सुकता आहे. त्यातच आता गतवेळच्या विधानसभा निवडणुकीपेक्षा या विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढल्याने तो कोणाला त्रासदायक ठरणार आणि कोणाला लाभदायक ठरणार याबाबत देखील उत्सुकता आहे. या निवडणुकीत महायुतीकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाविकास आघाडीकडून आदित्य ठाकरे तर मनसेकडून गुहागरमध्ये राज ठाकरे यांच्या जाहीर सभा झाल्या होत्या. सर्वच उमेदवारांनी वैयक्तिक गाठीभेटी आणि गावभेटीवरती प्रचार देखील केला आणि सर्वांचं विशेष लक्ष केंद्रित केलं. काहींनी विकासाच्या मुद्द्याला हात घातला तर काहींनी भावनिक मुद्दा उपस्थित करत निवडणूक लढली आहे. यामुळे मतदार राजाने आपल्या मतांचे दान कोणाच्या पारड्यात टाकले हे आता उद्या निकाली लागणार आहे. महायुतीचे उमेदवार योगेश दादा कदम यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या पस्तीस हजार कोटीच्या विकास कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडत पुन्हा एकदा संधी देण्याची विनंती मतदारांना केली आहे. तर महाविकास आघाडीचे संजयराव कदम यांनी भावनिक मुद्दा उपस्थित करत लोकांना साद घातली आहे. यामधील मनसेचे उमेदवार हे बहुसंख्य असलेल्या कुणबी समाजाचे प्रतिनिधी म्हणून संधी देण्याचे विनंती करतायत. त्यामुळे कुणबी फॅक्टर किती यशस्वी ठरतो यावरती निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. या निवडणुकीमध्ये मतदानानंतर महायुतीचे उमेदवार योगेश कदम, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांनी आपल्या विजयाचा दावा केलाय. त्यामुळे कोण बाजी मारणार याबाबत आता जनतेला उत्सुकता आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि शिवसेना पक्षाचे उमेदवार योगेश रामदास कदम यांनी शुक्रवारी संध्याकाळी मंडणगड येथील आपल्या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही दिवसापासून राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या दरम्यान दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम हे देखील प्रचारामध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळालं होतं. वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर अखेर राज्यभरातील उमेदवारांना उसंत मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. दापोली मतदारसंघात देखील निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आमदार योगेश दादा यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतलाय. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघातील युवा सैनिक मोठ्या संख्येने क्रिकेटचा आनंद घेताना पाहायला मिळाले.
दडपण असतं तर आज मी इथे सगळे युवा सैनिक इथे आज जल्लोषामध्ये जमले नसते.
आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्सच सांगतोय की उद्याची तयारी ही आत्तापासूनच आम्ही केलेली आहे. आमचा विजयरथ हा देखील दापोलीत पोचलेला आहे. फटाक्यांची ऑर्डर झालेली आहे. म्हणून सगळी ते पूर्वतयारी आमच्या सगळ्यांची तया तयारी सगळ्यांची झालेली आहे. त्यामुळे आम्हाला कुठलं दडपण असायचं कारण नाही. लीड नक्कीच दापोली मतदारसंघामधून हा शिवसेनेला असेल, म्हणजे खरा शिवसेनेला असेल. एकंदरीत दापोली मतदारसंघामधलं वातावरण बघता साधारणतः आम्ही वीस ते पंचवीस हजाराचं लीड आम्ही अपेक्षित करतो आहे, अपेक्षा करतो आहे. थोडं मुंबईच्या मतांच्या बाबतीत नक्कीच तिथे गो गोंधळ म्हटलं उडाला होता म्हणून ही लीड जरा खाली येत आहे. परंतु नक्कीच विजय हा शिवसेनेचा होणार आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा होणार आहे आणि दापोली मतदारसंघ हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आज दोन हजार एकोणीसला आम्ही एक प्रथा चालू केली होती की निकालाच्या आदल्या दिवशी क्रिकेट खेळायचं. एक थोडंसं कार्यकर्त्यांवर एक दीड महिना मेहनत केलेली असते, मधला एक दिवस फक्त आराम करून एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जरा सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आणि ती प्रथा आम्ही याही वर्षी चालू ठेवलेली आहे. दोन हजार चोवीसच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला युवा सेनेचे सगळे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी हे आम्ही एकत्र येऊन आज आम्ही क्रिकेटचा आनंद घेतला आहे. आणि जसे आज आम्ही षटकार लगावले तसे उद्या देखील आम्ही शंभर टक्के षटकार लगावू.
खेड जेसीच्या वतीने जेसी अमित गरुड यांचा वाढदिवस जिल्हा परिषद मराठी शाळा साखरोळी येथे साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शाळेतील होतकरू विद्यार्थिनी रुची पाष्टे हिला शैक्षणिक बाबीपासून दूर राहता येऊ नये याकरता तिला शैक्षणिक स्वरूपात दत्तक घेण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, बिस्किट, खाऊ वाटप करण्यात आलं. तसेच जेसी डॉक्टर रियाज धुनवारे यांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. कार्यक्रमाप्रसंगी नूतन अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी तालुक्यातील असे होतकरू आणि गरजू विद्यार्थी अशा विद्यार्थ्यांना खेड जेसीच्या माध्यमातून नेहमीच सहकार्य केलं जाईल असं आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. सेक्रेटरी जेसी कपिल कोळेकर, माजी अध्यक्ष जेसी गणेश राऊत, जेसी प्रथमेश खामकर, जेसी संकेत आपिष्टे, उपाध्यक्ष जेसी स्वप्नील कदम, जेसी मधुर पेटे, सभासद जेसी अनिल मोरे, जेसी आशिष रेपाळ, जेसी अमित गरुड, जेसी डॉक्टर रियाज हुनावरे, जेसी निशांत शिर्के, जेसी नसीर शेख, जेसी सौद कौचाली, खजिनदार जेसी चैतन्य सकपाळ आणि सभासद यावेळेस उपस्थित होते. जेसी अमित गरुड यांनी सदर विद्यार्थिनीला सहकार्य केल्याबद्दल संस्थेकडून अमित गरुड यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे खेड बस स्थानकातील उपहारगृहाला लागलेलं कुलूप अजूनही कायम आहे. पूर्वीच्या ठेकेदाराने बिल थकवल्यामुळे उपहारगृहाला कुलूप लावण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. बंद अवस्थेतील उपहारगृहामुळे एसटी बसच्या वाहन चालकांसह प्रवाशांची हेळसांड सुरू आहे. उपहारगृह नेमकं कधी खुलं होईल याची हमी दस्तूरखुद्द एसटी प्रशासनही देऊ शकत नसल्याने प्रवाशांना उपहारगृह खुले होण्याची प्रतीक्षाच करावी लागणार आहे. गेल्या दीड वर्षापासून उपहारगृहाला टाळं ठोकण्यात आले. उपहारगृहाअभावी लांब पल्ल्याच्या ठिकाणाहून पहाटेच्या सुमारास येथील स्थानकात येणाऱ्या प्रवाशांची परवड सुरू आहे.
प्रवाशांच्या सेवेसाठी ही बिरुदावली मिरवणाऱ्या एस टी प्रशासनाच्या गलथान कारभाराचा प्रवाशांना पूर्वीच्या ठेकेदाराने बिल थकवल्याचा फटका बसतोय. उपहारगृह बंद असल्याने प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. गणेशोत्सवात उपहारगृहाच्या बाहेर तात्पुरत्या स्वरूपात बचत गटाला चहा पाण्याची आणि नाश्त्याची व्यवस्था करण्याची मुभा देण्यात आली होती. त्यामुळे काही अंशी गणेश भक्तांची सोय ही झाली होती. मात्र सद्यस्थितीत तात्पुरत्या स्वरूपातील बचत गटाने थाटलेले चहा नाश्त्याचे दुकानही येथून गायब झाले. यामुळे प्रवाशांसह वाहन चालकांची गैरसोय होते. पूर्वीच्या ठेकेदाराने थकवलेले भाडे वसूल करण्याची जबाबदारी येथील एस टी प्रशासनाची असतानाही त्याकडे केलेल्या दुर्लक्षाचा फटका प्रवाशांना बसतोय. त्यामुळे एस टी प्रशासन उपहारगृह खुले करण्याची तसदी घेणार तरी कधी, असा प्रश्न आता सामान्य नागरिक आणि प्रवासी व्यक्त करतायत. आणि आता पर्यटकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सागरी कासवांच्या विणीच्या हंगामातील पहिले घरटे कोकण किनारपट्टीवर गुहागर किनाऱ्यावरती मिळाले. वन विभागाच्या नोंदीनुसार रायगड जिल्ह्यातील चार, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येकी पंधरा किनाऱ्यांवरती कासवांची घरटी सापडतात. हिवाळ्याच्या तोंडावरती कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनही सागरी जिल्ह्यांमध्ये दरवर्षी सागरी कासवांची वीण होते. नोव्हेंबर ते मार्च हा सागरी कासवांचा विणीचा हंगाम असतो. या कालावधीमध्ये समुद्री कासवांमधील ऑलिव्ह रिडले या प्रजातीच्या माद्या अंडी घालण्यासाठी येत असतात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही किनाऱ्यावरती ग्रीन सी कासवांची घरटी देखील सापडली आहे. यंदापासून कासव संवर्धनाच्या कामाच्या नियोजनाची संपूर्ण जबाबदारी कांदळवन कक्षाच्या खांद्यावरती देण्यात आली आहे. सागरी कासवांच्या विणीसाठी प्रसिद्ध असलेल्या गुहागरच्या किनाऱ्यावरती राज्यातील सागरी कासवांची सर्वात जास्त घरटी आढळतात. सहा किलोमीटर लांबीच्या या किनाऱ्यावरती गेल्या वर्षी दोनशे अठ्ठ्याण्णव घरटी आढळून आली होती. यंदाच्या हंगामातील पहिले घरटे हे शुक्रवारी सकाळी गुहागरच्या किनाऱ्यावरती आढळून आले. यामध्ये आढळलेल्या एकशे सतरा अंड्यांना कासव मित्रांनी हॅचरीमध्ये सुरक्षित हलवले. गेल्या वर्षी कोकणात किनारपट्टीवरून समुद्री कासवांची एक लाख अठ्ठावन्न हजार आठशे त्र्याहत्तर पिल्ले समुद्रात सोडण्यात आली. तीन सागरी जिल्ह्यांमध्ये कासवांची दोन हजार पाचशे सहासष्ट घरटी आढळली होती आणि पिल्लांच्या जन्म होण्याचा दर चौसष्ट टक्के एवढा होता. हा दर यंदाही कायम असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी सर्वांचं लक्ष लागलेल्या विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल आपल्याला संपूर्ण लाईव्ह दीपवाहिनीच्या माध्यमातून पाहता येणार आहे. त्यामुळे उद्या नक्की पहा विधानसभा दोन हजार चोवीसचा संपूर्ण निकाल आपल्या लाडक्या दीपवाहिनीवर.